सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे आषाढी एकादशी. सर्वांनीच आपल्या विठू माऊलीची पंचोपचारे पूजा केलेली असेल, सेवा केलेली असेल, काही उपायसुद्धा केलेले असेल. तर आजचा व्हिडिओ काही उपायांसाठीच आहे. आज आणि उद्या आपल्याला असे काही उपाय करायचे आहे जेणेकरून आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदली पाहिजे. आज प्रत्येक जण आषाढी एकादशीला प्रत्येक जण आपल्या विठू माऊलीला, रुक्मिणी मातेला तुळस अर्पण करत असतो. अशी जगात कुठलीच व्यक्ती नाही जी आषाढी एकादशीला तुळस विठू माऊलीला अर्पण करत नाही, सगळेच करतात. तर आता आपल्या देवघरात आपण देव देवांना, आपल्या बाळकृष्णाला, विठ्ठल रुक्मिणी मातेला, देवांना, माऊलीला आपण तुळस अर्पण केलेली आहे. तर उद्या सर्व तुळस निर्माल्यात टाकून द्यायची का? सर्वांनाच प्रश्न पडला असेल. तर नाही, आज किंवा उद्या हा उपाय आज करा, उद्या केला तुम्ही तरीही चालेल. उद्या उपवास सोडण्याआधी तुम्ही देवांची पूजा अर्चा कराल आणि निर्माल्यसुद्धा काढाल, तेव्हा जरी हा उपाय केला, गुरुवार आहे उद्या, चांगला दिवस आहे, तर काय करायचं, आपण विठ्ठल रुक्मिणीला, बाळकृष्णाला जी तुळस वाहिलेली आहे त्यातील दोन किंवा पाच किंवा अकरा अशा स्वरूपात आपल्याला तुळशीची पानं काढून घ्यायची आहे देवांच्या चरणांजवळून, आणि बाकीची पानं तुम्ही निर्माल्यात टाकून दिली तरीही चालेल किंवा एखाद्या झाडाजवळ टाकून दिली तरीही चालेल. ती दोन पानं किंवा पाच किंवा अकरा अशा स्वरूपात आपल्याला पानं घ्यायची आहे. एखादा कपडा घ्यायचा आहे तुम्हाला लाल किंवा पिवळ्या कलरचा, तुम्ही देवांना अंथरतात त्यातलाच लहानसा कपडा घेतला तरीही चालेल. आणि त्यात ते दोन तुळशीची पानं ठेवून त्यावर पाच लवंगा, लवंगा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि तुळशीची पानं श्रीहरी विष्णूंना खूप प्रिय आहे. हे दोघं जर एकत्र असतील आपल्या घरात तर घरात कशालाच कमी पडणार नाही, हे सर्वांनाच माहीत आहे. म्हणून आज विठ्ठल रुक्मिणीला वाहिलेल्या तुळशीतील दोन तुळसची तुळशीची पानं काढून घ्या उद्या आणि आपल्या कपाटात किंवा आपल्या पाकिटात ठेवायची आहे. तुम्हाला त्या कपड्यात बांधून ठेवायची आहे. पाच लवंगा आणि दोन तुळशीची पानं आपल्याला एखाद्या कपड्यात, स्वच्छ कपड्यात बांधून ठेवायची आहे. कपडा धुतलेला असला, कोराच नसला तरीही चालेल, फक्त स्वच्छ असला पाहिजे कपडा. आपण देवी देवतांना वापरतो तोच कपडा घ्यायचा आहे आपल्याला. वर्षातून एकदाच हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. वर्षभर आपल्या घरात भरभराट झालेली दिसून येईल तुम्हाला. लगेच तुम्हाला आर्थिक स्थिती तुमची बळकट दिसून येईल, मजबूत दिसून येईल, घरात बरकत व्हायला लागेल. असा हा उपाय आहे. ज्यांच्या पाकिटात पैसे टिकत नाही त्यांनी सुद्धा हा उपाय करा. आता दोनच पानं काढून घ्यायची देवांच्या चरणांजवळील असं नाही, तुम्ही घरातील प्रत्येकाच्या पाकिटात दोन दोन पानं ठेवली विठू माऊलीच्या चरणावरील सगळीच तुळशीची पानं आपण निर्माल्यात न टाकता प्रत्येकाने पाकिटात दोन दोन तुळशीची पानं एखाद्या कागदात किंवा एखाद्या कपड्यात बांधून ठेवली आपल्या पाकिटात, पण अशा ठिकाणी ठेवा जिथं कोणाचा हात लागणार नाही. पर्समध्ये अशा खात्यात देव ठेवायची आहे ही पानं. आणि पाच लवंग त्या तुळशीच्या पानांबरोबर अवश्य ठेवा. खूप छान उपाय आहे, स्वामीमय उपाय आहे हा, सर्वांनी करा. प्रत्येकाच्या पाकिटात दोन दोन तुळशीची पानं आणि पाच लवंग अवश्य अवश्य ठेवायचे आहे. तुम्हाला बाहेरील कसली भीतीसुद्धा राहणार नाही. तुम्ही बाहेर जात असाल, रात्री पहाटे नोकरीनिमित्त, व्यवसायनिमित्त, काहीही निमित्त बाहेर जात असाल, महिला पुरुष विद्यार्थी सर्वांनी जरी हा उपाय केला, दोन तुळशीची पानं विठू माऊलीच्या चरणाजवळील आपल्या पाकिटात ठेवा, दोन कपाटात ठेवा आपल्या तिजोरीत. अतिशय चांगला उपाय आहे. आता अजून एक उपाय सांगते, आज संध्याकाळीच करायचा आहे. आपण दिवे लावणीला हा उपाय करायचा आहे. आता काहींना वेळ झाला तर अगदी रात्री बारापर्यंत केला तुम्ही तरीही चालेल. तर काय करायचंय, अकरा रुपये घ्यायचे आहे तुम्हाला. दहा रुपयाची नोट घ्या किंवा नाणं घेतलं तुम्ही आणि एक रुपयाचा बंद नाणं घ्यायचं आहे तुम्हाला. आणि देवांजवळ संध्याकाळी देवांजवळ आपल्याला ते अकरा रुपये ठेवायचे आहे. आधी गणपती बाप्पाची हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. नंतर आपल्या बाळकृष्णाची, विठू माऊलीची, रुक्मिणी मातेची हळदी कुंकू फुलं तुळस वाहून पूजा करायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. आपल्याला देवांची आज कापूर आरती सुद्धा करायची आहे. आणि जे अकरा रुपये आपण विठू माऊलीच्या चरणी, लक्ष्मी मातेच्या चरणी ठेवलेले आहे, तुमच्या घरात जी मूर्ती असेल विठ्ठल रुक्मिणीची, बाळकृष्णाची, तिथं आपल्याला त्यांच्या चरणाजवळ हे अकरा रुपये ठेवायचे आहे. आणि अकरा रुपयाची हळदी कुंकू अक्षता वाहून पूजा करायची आणि त्यावर थोडीशी फुलं व्हायची आहे आणि तुळशीची काही पानंसुद्धा व्हायची आहे. आणि ते अकरा रुपये आज तिथंच राहू द्या, अगदी रात्रीच्या रात्री तिथंच राहू द्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण देवांची पूजा करू, उपवास सोडण्याआधी ते अकरा रुपये काढून घ्यायचे आहे आणि तुमच्या पर्समध्ये किंवा कपाटात ठेवले तरीही चालेल. कायम तुमची पर्स भरलेली राहील, कशाला कमी पडणार नाही. पण ते अकरा रुपये तुम्ही मोडू नका. देवांचा आशीर्वाद म्हणून आशीर्वाद स्वरूप तुमच्या पाकिटात अशा कोपऱ्यात ठेवून द्या जिथं कोणाची नजर पडणार नाही. कायम तुमची पर्स कपाट भरलेलं राहील. तुम्ही कपाटात तिजोरीत ठेवून दिलं तरीही चालेल. त्याचबरोबर आज संध्याकाळी आपल्याला देवांची कापूर आरती सुद्धा करायची आहे. कापरावर पाच लवंग, थोडी पिवळी मोहरी जाळायची आहे. कापूर जाळताना भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम. भीमसेनी कापराची आरती करा. आज आपल्याला कापूर कशावर जाळायचा आहे, आधी देवांची आरती करून घ्या आणि नंतर घरात कापूर फिरवताना, कापराचा धूप करताना आपल्याला गाईची शेणी घ्यायची आहे. थोडीशा गाईच्या शेणीवर आपल्याला कापूर जाळायचा आहे. त्याबरोबर त्यात पाच लवंग, आणि थोडीशी पिवळी मोहरी जाळायची आहे. आता पिवळी मोहरी नसेल तर किमान पाच लवंग तरी आपल्याला या कापरावर जाळायचा आहे. आणि एखादा तेज पत्ता असेल तुमच्याकडं तर तो तेज पत्ता सुद्धा जाळा. त्यावर संपूर्ण घरात हा कापूर फिरवायचा आहे आणि ते कापराचं भांडं आपल्या मुख्य दाराशी ठेवून द्यायचं आहे. उद्या आता उद्या उपवास सोडताना कसा सोडायचा उपवास, तर असा सोडू नका. आधी पंचोपचारे आपल्या देवी देवतांची पूजा करायची आहे, त्याचबरोबर नैवेद्य दाखवायचा आहे. काहीही तुम्ही नैवेद्यात केलं, वरण भात भाजी पोळी शिरा काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य आपल्या विठू माऊलीला जरूर दाखवा. आणि पहिला नैवेद्य आपल्या गाईला द्यायचा आहे. स्वतःच्या हाताने गाईला घास खाऊ घाला उद्या आणि मग घरी येऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. तसाच उपवास सोडून घेऊ नका उद्या. आधी आपल्या गाईला नैवेद्य द्यायचा आहे, स्वतःच्या हाताने खाऊ घाला. तिने तुमचा हात चाटला तर तुमचं भाग्यच उजळून जाईल. हात चाटू द्या तुमचा. आता ज्यांच्या लग्नाकार्यात जर प्रॉब्लेम येत असतील, थोडासा गुळाचा खडा आणि चणा डाळ त्या व्यक्तीने गाईला उद्या खाऊ घाला आणि मग उपवास सोडायचा आहे. तर हे सर्व उपाय आज आणि उद्या करायचे आहे, नक्की करा. आणि दोन तुळशीची पानं आपल्या विठू माऊलीला वाहिलेली दोन तुळशीची पानं आपल्या कपाटात पाकिटात जरूर ठेवा. अकरा रुपयांचा उपाय सुद्धा अवश्य करा. कापरा कापूर सुद्धा आपल्या घरात अवश्य जाळा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.